नमस्कार. बोईसर शहर आज खऱ्या अर्थाने उत्साहाने धावलं, कारण शिवसेना आणि आधार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने बोईसर वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनला जिल्हाभरातून तब्बल सहा हजार धावपटूंनी सहभाग नोंदवत बोईसरच्या रस्त्यांवर धावण्याची अनोखी लय पाहायला मिळाली. बोईसर परिसरातील नागरिकांच्या स्मरणात राहावे अशी वर्षा मॅरेथॉन स्पर्धा आज पाहायला, अनुभवायला मिळाली. सकाळी साडेसहा वाजता मधुर हॉटेल चौक, नवापूर रोड, बोईसर पश्चिम येथून मॅरेथॉनची सुरुवात झाली. तीन, पाच, नऊ आणि दहा किलोमीटर अंतरावर विविध गटांमध्ये ही स्पर्धा पार पडली. दहा किलोमीटरच्या धावण्यामध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते जयश्री किरण पुंजारा यांनी. जयश्री यांनी प्रथम क्रमांक पटकावून आपले वर्चस्व दाखवून दिले. त्यांच्या पाठोपाठ पूजा लक्ष्मी गौंड, रोहन संजय दगाडे, अजित तुमडा, सूरज माशी, माधुरी राजन आणि अदिती पाटील यांनी उल्लेखनीय कामगिरी करत धावपटूंच्या यादीत आपले नाव चमकदार अक्षरांनी नोंदवले. तर ओपन गट पुरुषांमध्ये निलेश अरसेकर यांनी दमदार धाव घेत विशेष ठसा उमटवला. या सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र सिंह व सचिव जगदीश धोडी, पालघर शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वैभव संखे, शिवशक्ती संघटनेचे संजय पाटील, भाजपचे अशोक वडे, सरपंच विवेक वडे, जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमा धोडी, सरावली सरपंच आनंद धोडी, बोईसर पोलीस उपअधिकारी विकास नाईक, पोलीस निरीक्षक शिरीष पवार आणि जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, ॲडव्होकेट कल्पेश धोडी, आधार संस्थेचे सागर धोडी यांच्यासह परिसरातील शाळा कॉलेजला शिक्षक वर्ग, अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा देत सर्व विजेते आणि स्पर्धकांचे, आयोजकांचे अभिनंदन केले. या मॅरेथॉनच्या निमित्ताने बोईसर शहरात खऱ्या अर्थाने क्रीडा रसिकांचा उत्साह झळाकून दिसला. शिवसेना आणि आधार प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे जिल्ह्यातील युवक युवतींना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना धावण्याचा, आरोग्याची जाणीव जागवण्याचा सुंदर संदेश मिळाला. विजेत्या धावपटूंपासून ते प्रत्येक सहभागी धावपटूपर्यंत सगळ्यांचंच मनपूर्वक अभिनंदन.
अनेक वर्षांपासून आपल्या जिल्ह्यातील जिल्ह्याचे नेते आदरणीय जगदीश भाऊ धोडी यांच्या संकल्पनेतून शिवसेना आणि आधार प्रतिष्ठानच्या पुढाकारातून या जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी ह्या भागातील युवा, महिला, ज्येष्ठ यांच्याकरता ह्या वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं. आणि आज आपण बघताय हजारोच्या संख्येने आदिवासी भागापासून जव्हार, मोखाडा, डहाणूपासून बोईसर, पालघरपर्यंत सर्व लोक आज धावत आहेत आणि ही धाव ही सामाजिक बांधिलकी करता आहे.
जगदीश भाऊ यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील सर्व स्तरातील लोकांना चालना मिळावी याकरता या वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं आणि मला वाटतं त्यांचं करावं एवढं कौतुक कमी आहे, कारण माणूस राजकारणात असतो परंतु सामाजिक बांधिलकीतून अशा प्रकारे सर्वांना एकत्र आणणं आणि हा आनंद सर्व लोकांना एकत्र घेऊन सर्व पक्ष असतील, सर्व सामाजिक संघटना असतील, ह्यांना एकत्र बांधून घेणं ही एक कला असते ती जगदीश भाऊंनी चांगले अवगत केले आणि बघता आपण हजारो लोक यामध्ये सहभागी झाले आहेत. मी मनापासून आणि यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद जगदीश भाऊंच्या पाठीमागे असल्या कारणामुळे एक त्याला वेगळं स्वरूप प्राप्त आहे. आज आदरणीय शिंदे साहेबांनी पण याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे ही अतिशय चांगली आज धाव ही सामाजिक बदलाकरता पालघर जिल्ह्याच्या विकासाकरिता ही धाव असेल असं मला वाटतं आणि आम्ही सर्व मिळून जगदीश भाऊंचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो आणि या सहभागी झालेल्या सर्व युवा वर्गांचं आणि सर्व तरुण मंडळींचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
भाऊ, कशा पद्धतीची तयारी होती आणि किती वर्षापासून हा तुम्ही मॅरेथॉन स्पर्धा घेत आहात?
या बोईसर वर्षा मॅरेथॉनकरिता आलेल्या सर्व स्पर्धकांचं आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी स्पर्धा भरवली होती आणि त्या त्यामध्ये जो स्पर्धकांचा उत्साह होता, धावपटूंचा जो उत्साह होता तो बघता यावर्षी त्यामध्ये दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आणि ते आज आपण या बोईसरच्या रस्त्यावर बघतो आहोत. आपण या स्पर्धकांना राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सकाळी लवकर या सर्व स्पर्धकांना त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर या या स्पर्धेला सुरू सुरुवात झाली आणि आज आपण या ठिकाणी बघतो आहोत की कशा पद्धतीने या संपूर्ण जिल्ह्यातील धावपटू या स्पर्धेमध्ये भाग घेऊन या रस्त्यावर आपल्याला पळताना दिसत आहेत. ही धाव आरोग्याच्या दृष्टिकोनातून, ही धाव या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असा नारा या ठिकाणी आमच्या आमच्या नेत्यांनी दिलेला आहे आणि तोच नारा बुलंद करण्यासाठी आम्ही ही मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
संजय भाई, काय स- नेमकं कसं वाटतं तुम्हाला या
अ, आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून बोईसर परिसरामध्ये अनेक अ, लोकोपयोगी कामं होत असतात. त्याच्यामधलाच हा एक मॅरेथॉन हा एक प्रकार आहे आणि जगदीश भाऊ, महेंद्र सिंग आणि वैभव संखे यांच्या माध्यमातून दरवर्षी मॅरा वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं जाते आणि ह्या आयोजनाच्या निमित्ताने जे स्पर्धक ज्यांना आरोग्याच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे, कारण आता लोक सकाळी चालायला निघतात, पळायला निघतात, त्यांना एक ही सुवर्ण संधी असते. आपलं जे दररोजचं धावणं पळणं त्याला एक स्पर्धेच्या निमित्ताने आपण त्याला एक योग्य स्वरूप देत असतो. तर मी ह्या निमित्ताने आधार प्रतिष्ठानचा आभारी आहे आणि जे स्पर्धक ह्या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आधार प्रतिष्ठाननी आज वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. जवळजवळ पाच हजार स्पर्धक यामध्ये सहभागी झाले होते. या स्पर्धकांना ही स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी आम्ही पोलिसांनी सर्व रस्त्याचं मस्त नियोजन करण्यात आलं होतं. सर्व बंदोबस्त लावण्यात आला होता. ज्या ज्या ठिकाणी अडथळे आहेत ते त्या ठिकाणी बॅरिकेटिंग लावून पूर्ण रोड हा क्लिअर ठेवला होता, ज्यामुळे आत्तापर्यंत जवळजवळ नव्वद टक्के स्पर्धा पार पडलेली आहे. शेवटचा इव्हेंट राहिलेला आहे.
मी आधार प्रतिष्ठानचे माननीय जगदीश भाऊ धोडी यांना खरंच खूप धन्यवाद देईल, कारण ही जी मॅरेथॉन स्पर्धा आहे, खेड्यागावातली मुलं आहेत त्यांना जी एक संधी मिळते ती संधी त्यांनी ह्या प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिली आहे. आणि खरंच शिवसेना आणि आधार प्रतिष्ठान यांचा खरंच मी धन्यवाद म्हणेन, कारण की जे आपल्या खेड्यापाड्यातील लोक मुलं आहेत त्यांना चांगली एक हे म्हणजे प्लॅटफॉर्म पण दिले आहे आणि लोक मुलांना धावण्याची संधीसुद्धा दिली आणि आपण फिट आहेत की नाही हे पण सुद्धा आपल्याला कळू कळू येईल.